नमस्कार मित्रांनो, इसवी सन 1970च्या दशकातील पुणे पुढे कसे बदलत गेले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. झाडाझुडपांनी बहरलेले निसर्गरम्य पुणे त्यावेळी प्रदूषणमुक्त तर होतेच, त्याचबरोबर स्वच्छ आणि सुंदर पण होते. सध्याच्या पुण्याला मात्र सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाने वेढले आहे. गगनचुंबी उंचच्या उंच इमारती, त्यामुळे मोकळा श्वास कुठे राहिलाच नाही. तेव्हा पुण्याला सायकलचे शहर अशी नवी ओळख प्राप्त झाली होती आणि या सायकलिंगमुळे पुणेकरांचा मात्र भरपूर व्यायाम होत होता. महत्त्वाचे म्हणजे यात दिसणारे सायकलस्वार हे अस्सल पुणेकर आहेत बरं का, यात बाहेरचा कोणीच नाही असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. सायकलच्या या गर्दीत क्वचितच एखादी फोर व्हीलर किंवा टू व्हीलर दिसायची. सध्या मात्र सायकल गायबच झाली आहे. या गर्दीत अस्सल पुणेकर शोधणे आता मात्र कठीण झाले आहे. रस्त्यावर तर काही विचारूच नका, सर्वत्र ट्रॅफिक जाम, चहूबाजूंनी गर्दी आणि गर्दीच झाली आहे. सर्वत्र वाहने आणि वाहनांचा कर्कश आवाज ऐकायला मिळतो. लाल सिग्नल असताना सुद्धा नियम मोडणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. त्यावेळी पुण्यात कुठेही जा, सर्वत्र शांतता, प्रसन्न वातावरण आणि निवांतपणा होता. आता फिरणाऱ्यांची संख्या वाढली आहे. बागेतसुद्धा हीच अवस्था. निवांतपणा हा काही उरलाच नाही. पुण्यात त्यावेळी सार्वजनिक बस सेवा सुरू झाली, पण त्याला एक शिस्त होती. बस आली की प्रवासी रांगेतून बसमध्ये चढायचे. पण आताचे चित्र मात्र काही वेगळेच आहे. प्रवाशांची रांग तर दूरच, बस आली की ही गर्दी आणि सर्वांची चढाओढ बघायला मिळते.
त्यावेळी रिक्षावाले कुठलीही स्पर्धा नसल्यामुळे टेन्शनमुक्त आणि निवांत असायचे. पण आता स्पर्धा वाढली आहे. निवांतपणा कुठे राहिलाच नाही. त्यावेळी वाहतूक पोलिसांनी नुसता हात जरी दाखवला तरी सायकलस्वारसुद्धा त्या ठिकाणी थांबत होता. एवढा पोलिसांचा धाक होता. पण आता मात्र सिग्नलची सोय असताना देखील सर्वत्र वाहन चालकांचा बेशिस्तपणा स्पष्टपणे दिसून येतो. कुणाला कुठे जायचे आहे आणि कोण कुठे मध्येच घुसेल याचा काही नेम नाही. मग मित्रांनो, पाहिले का बदललेले पुणे? कुणी जर विचारले की जुने पुणे पुन्हा होईल का, तर नाही असेच उत्तर असणार. कारण गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी, असे म्हणत पुण्याची जुनी आठवण उराशी बांधून आपण मात्र या गर्दीत पुढे पुढे चालत राहायचे. धन्यवाद.